नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही आहेत म्हणून मी आहे आज. तर चला आपण आपल्या ब्लॉगची सुरुवात करूया. मी चाललेले आहे रामलिंगला. रामलिंग आहे उस्मानाबाद जिल्ह्यात आणि हा जिल्हा आहे माझा उस्मानाबाद. तर मी तिथं एक पर्यटन स्थळ आहे त्याच्यासाठी चाललेले आहे. खूप दिवसापासून माझ्या मिस्टरांची इच्छा होती की मला भिजू दे भिजू दे पावसामध्ये किंवा एखाद्या पर्यटन स्थळाला जाऊ दे, पण मी त्यांना जाऊ दिलं नाही. का तर भरपूर लोक मी पाण्यात वाहून गेलेले बघितले. ते चालले होते तिकडं रत्नागिरी भागात, मी जाऊ दिलं नाही. हे बघा घनदाट जंगल आणि हे आहे रामलिंगच्या साईडचं जंगल.
फोटो बिटो काय काढायचा आहे?
इतकं तिथं डोंगर दऱ्या हे आहेत ना, खूप सारे असे माकडं पण आहेत.
फोटो काढायचा का?
हवा असलं लय आहे तिथं रामलिंग मध्ये.
तर ही साईडनं कुणी पडू नये खाली डोंगरात म्हणून केलेलं आहे पॅकिंग. तसंच रामलिंगमध्ये पण वरती डोंगरावर गेल्यावर आहे.
तुमचा काढू बाबा काढायचं असलं.
तर नवऱ्याची इच्छा होती म्हणून खास त्यांना भिजू वाटत होतं म्हणून मी इकडं चालले.
ती असंच कट्ट केलेलं आहे वर तिथं चढण्यासाठी.
तर चला म्हटलं तुम्हाला माझ्या जिल्ह्यातलं दाखवते धबधब्याचं ठिकाण कसं आहे. आवडलं तर तुमची इच्छा पण पूर्ण होईल भिजायची. त्यांना खूप दिवसापासून आणावं का बघा आले आलं आहे जवळच हे रामलिंगचं डोंगर आणि हे दुकानं लावले त्यांनी. इथे एक महिनाभर यात्रा भरती श्रावण महिन्यामध्ये, प्रत्येक वर्षी असती आणि इतके लोक लांब येतात ना बघायला. इथं रामाने बाण मारलेला आहे, हे बघा तुम्ही समोर हे कमान आहे, इथनं एंट्री आहे आतमध्ये मंदिरच्या. तर चला आपण आता जाऊया मध्ये. आणि जाता जाता आपल्याला भरपूर हा माकडांचं दर्शन होणार आहे. त्यालाच हनुमान म्हणतात. आणि हे खूप इतक्या प्रमाणात असतात ना, इथं प्रत्येक डोंगरामध्ये असतात. त्याच्यामुळं माकडं दिसतील तेवढे कमीच म्हणायचं. हे बघा झाडावरती बसलेलं आहे आणि पुढे सगळ्या साईडनं बसलेलेच आहेत माकडं. आणि इकडले माकडं कसं असते, हाणतेत भरपूर, गालात हाणतेत चापट, आपलं सामान पळवून नेतेत आणि त्यामुळं मला भीती वाटते इथं. हे माझे मिस्टर काय भेट नाहीत, ह्यांनी त्यांना खास घरनं शेंगदाणे आणलेत खाण्यासाठी. तर बघा ते गेलेत पुढे, मोबाईल हो का शूटिंग पण करतात. आणि हो का ह्यांच्याकडे माकडं आले आणि त्यांनी शेंगदाणे खायला त्याला देतेत. म्हणून मी माझी पर्स आहे ती पण पिशवी फेकली, म्हणलं नको रिक्स घ्यायला, कारण इथं बघितलंय मी पायरीवर कुणाला तरी हाणलंय त्यांनी चांगलंच, दोन चार मुलांनी त्यांना खवळलं. तर हो का ही वा बघतंय माकड <laughs> त्याच्या आई ते बघते बहुतेक, ती मोठी आहे आणि ही पिल्लू आहे. तर खरंच माकडं पण वा बघते. हे बघा लोकांच्या बिसलऱ्या ओढून घेतल्यात आणि पाणी पितेत हे.
बॅग येईल तुमची वाढून तेवढे
ते मग चावलंय का कोणाला?
आणि इथंच साईडला तुम्ही समोर बघा कसे माकडं बसलेले आहेत.
कोणाला तरी चावलं होतं, रक्त पडले.
आणि
कुठं पडलंय?
हे काय नाही ना, एकतर माणसं एवढ्या दिवस दिसत नाहीत आणि अचानक ह्या महिन्यात भरपूर अफाट माणसं असते, त्याच्यामुळं त्याच्यामुळं हे जरा येड्यावानीच करतात.
दे की घेऊन मग मलाच ट्राय ट्राय म्हणतोय.
हो का, एका लेडीजची पर्स घेतली हिसकावून, तिची लिपस्टिक बाहेर काढली आणि बाकी त्यांना वाटलं काहीतरी भेटेल खायला पर्समध्ये, पण काही पर्समध्ये भेटलेलं नाही त्यांना खायला, म्हणून त्यांनी सोडून दिले. आणि त्या बाईची लेकरं बघा कशा हसतात आणि खूप आनंद वाटला. आणि बघा त्यामुळंच मी माझी पर्स बॅगमध्ये ठेवलेली आहे. माझ्यात तेवढी ही डेअरिंग नाही, मला चांगला अनुभव आहे लहानपणीपासूनचा ह्या रामलिंगचा, माकडं कसे हाणतात काय करतात ते, त्यामुळं मी रिक्स घेत नाही. यांना काय भीती वाटत नाही, हे रिक्स घेतल्याशिवाय राहत नाही. तेव्हा त्यांनी त्यांची छोटं पिल्लू आहे आणि त्याला शेंगदाणे देतात. तर आता हो का, हे झाडावरती बी माकडं बसलीत. आणि जेवढे लाल तोंडाचे वाननेर, वाननेर म्हणतात त्यांना, वाननेर जेवढे लाल तोंडाचे ना तेवढे ती खतरनाक म्हणायची, ते मात्र हाणतात. चला एंट्री केलेली आहे मंदिरमध्ये. हे आहे महादेवाचं मंदिर आणि इथंच सीतेला लहान आंघोळ करण्यासाठी रामाने बाण मारला होता ह्या ठिकाणी. तेच त्याच्यामुळे हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे रामलिंग. चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि ही गर्दी नाही, आम्ही सकाळी लवकर आलात त्यामुळं गर्दी नाही आणि सुरुवातच आहे यात्रेची आजच, त्यामुळं माणसं दिसेनात तुम्हाला. आणि आम्ही त्यामुळंच गर्दीमध्ये नको म्हणून सकाळ सकाळ लवकरच आलेलं आहे. तर बघा हे तरी पण एवढ्या लवकर किती ऊन पडले, कारण दुपारून पाऊस येईल असं वाटतंय. चला तर आता आपण आलेलो आहेत मंदिरात. मंदिराच्या ठिकाणी आलात म्हणल्यावर दर्शन तर घ्यावं लागेल, म्हणून आम्ही दर्शन घ्यायला जातात. आणि मी काय त्याला फूल वगैरे ते तसलं नारळ वगैरे काय आणलं नाही, कारण आमच्या तिकडे एक पद्धत आहे महादेवाच्या मंदिरात नारळ नाही फोडायचा. आणि हे बघा त्याच्या साईडनं बाजूनं मंदिराच्या डाव्या साईडला पायरी आहे, तिथनं हे पाणी वाहत आहे, ती थोडंसं दाखवलं तुम्हाला. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. तर हे अशा पद्धतीने मंदिर आहे. उद्या इथं भरपूर गर्दी होईल, उद्या नाही आजपासूनच, म्हणजे हे सकाळी आहे आणि एकदम आता इथनं लोक यायला चालू झालेले आहेत. त्यामुळं बघा हे सकाळ सकाळ मंदिरामध्ये एवढे लोक दिसत नाहीत पहाटेच्या वेळेला, म्हणजे सात आठ वाजता, आणि त्यामुळं दर्शन नाही तर नंबर रांगेत उभा राहावं लागलं असतं आपल्याला. तर चला तर मी आतमध्ये जाते आहे, कोण नाही त्यामुळं करू देते, शक्यतो मंदिरामध्ये शूटिंग करू देत नाही, तरी पण मी चालते. हे पुजारी बघा, पुजाऱ्यांचं आजकाल हेच झालं आहे, त्या दर्शन थोडा थंडा झाल्यासारखं वाटतं. या नारायणासाठी मागायचा, द्या दक्षिणा द्या दक्षिणा मागून घ्यायची. त्याच्या मनात आहे तर देऊ ना, करायची काय गरज आहे. त्यामुळे लोक काहींना सवयच तशी आहे. हे बघा, बघून आले मी मंदिर, पाया बिया पडले, आता बाहेर आले. एक राऊंड मारते फेरी मंदिरला. बघा, हे पूर्ण दगडाचं आहे, जुन्या दगडाचं. आणि हे गोल गोल फेरी मार मारते मी. चला तर एक मंदिरला फेरी मारून घेऊया. चला तर मंदिरला एक फेरी मारून झालेली आहे. हे बघा कशा पद्धतीचं मंदिर आहे. आणि हे साईडचं जे जेवढं दिसतंय ना बांधकाम तेवढं खूप जुनं आहे. आणि हे मंदिरचं त्यांनी नंतर फाडून बनवलंय दुसरं, कारण आम्ही ज्या वेळेला लहानपणी यायचो त्यावेळेला असं मंदिर नव्हतं. हे बऱ्याच गोष्टी इथल्या बदलल्यात. आणि जे साईडचा जे भाग आहे तो तोच आहे जुना. तर बघा, हे मी आता चाललेले आहे वरती, वरती आले आणि ही वरच्या स्लॅबवरून ही साईडचा भाग दिसतोय. हो काही बघा समोरच. आणि एक इथं फोटोग्राफरवाला बसलेला आहे. हो का, ह्या स्लॅब खूप जुना आहे, आम्ही लहानपणीपासून याला बघत आलेला आहे. मी वरनं कुठं कसे झाडं आहेत, माकडं वगैरे आहेत का, वरनं सगळं क्लिअर दिसतं म्हणून वरती आलेले आहे. तर चला, मी पहिलं बघितलेलं आहे त्याच्यामुळं मला काही एवढं वि हे वाटत नाही. तर मी चालले आता खाली. माझे मिस्टर वरतीच राहिले, ते समोर न येतो म्हणले. समोर पायऱ्या नाहीत म्हणलं, ऐकलं नाही तो का वापस आले. त्यांना वाटतंय माहितीच. चला तर आता मी खाली चाललेले आहे आणि खाली जाऊन आपण आता धबधबा जिकडे आहे तिकडे जाऊया. तर फ्रेंड्स, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हो का आपण आलेलो आहोत आता धबधब्याकडे. हे धबधब्याचंच पाणी इकडं वाहत येत आहे. आणि बघा तुम्ही, हे आहे धबधबा. इथं रामाने सीतेसाठी बाण मारला होता आंघोळीसाठी असं म्हणतात, आणि पाणी नव्हतं म्हणून. तर वर त्यांनी ह्या धबधब्याच्या वरती एक न्हाणी पण आहे जुनी, पण तिथं काय आता आम्ही पहिल्यांदा चालत वरती एवढी जागा जायला झाली नाही, सगळं जंगल आहे वरती, त्यामुळं वर काय आम्ही जाणार नाहीये. कधीतरी नंतर ब्लॉग दाखवूया वरचा सगळं फिरून, कारण आता श्रावण महिन्यात चालून चालून होईल तिथं पण जागा वरती जाण्यासाठी. आणि हे बघा, लोक लेडीजपेक्षा जेंट्सच जास्त आलेले आहेत, त्यामुळं ह्या लेडीज लांबनच बघतात त्या धबधब्यात, त्याच्यामध्ये जाण्याचं कोणी धाडस करत नाही, कारण जेंट्स असल्यामुळं नको वाटतं. आणि कसे काही मस्ती करायलाच खास आलेले असतात आणि काही चांगले पण लोक असतात, असं काही नसतं. आणि बघा, मी तर कधी पाण्यात भिजलेले नाही, पण खास ह्यांच्यासाठी मी आले, कारण हे मित्रासोबत लांब जायचं म्हणत होते आणि मी ती यूट्यूबवर सर्च करून बघितलं ठिकाण, तर ते लय अवघड ठिकाणी चालले होते. म्हणून म्हणलं चला तुम्हाला माझ्या जिल्ह्यात घेऊन जाते. आणि बघा हे माकड इथं माझी पिशवी ठेवली होती सामानाची आमची, त्याचा डोळा तिथंच होता. तर आता ते ठेवून मी चला आता ह्या पाण्यामध्ये आलेले आहे. आणि आता इथं भिजायचं म्हणल्यावर मला वाटत नाही मी भिजल, कारण मला सर्दी होती जरा, नाकाचा प्रॉब्लेम असल्यामुळे नाकाचं माझं मांस वाढलेलं आहे. तरी पण चला ह्यांची इच्छा आहे ते जातेत, आपण बी हळूहळू प्रयत्न करूया. कारण याच्या आधी तर मी कधी पाण्यामध्ये गेलेले नाही एवढ्या व धबधब्याखाली. एवढ्या वेळा आले लहानपणीपासून, धबधब्याखाली कधी धाडस केलं नाही जायचं. आणि चला तर आपण आता ह्यांना पहिल्यांदा जाऊ देते मी, त्यांनी बघतील पहिलं पाण्यात कसं आहे काय नाही, कारण दगडं मऊ पण झालेले असतात पाण्यातले, कुठे शेवाळं असतं, त्यामुळं बघा हे आलेत, पण यांना धरून धरूनच मी चालते आतमध्ये. हे साईडचा भाग आहे आणि तो तिथं बोगदा आहे आणि हे वरती बाण मारलेला आहे ना, हे मुली आणि त्यांच्यासोबत हे दोन मुलं आहेत, ते खास धिंगाणाच घालण्यासाठी आलेत असं मला तर वाटतंय. ते साईडचे पण, तर जोपर्यंत ते बाजूला सरकत नाही ते गोंधळ तोपर्यंत मी तर काही तिथं जाणार नाही. आणि बाकीचे पण लोक हेच विचार करतात, जे फॅमिली घेऊन आलेत, आपापल्या बायका घेऊन आल्यात, कारण हे खूप ओरडतात बी, कालवा बी करतात. त्याच्यामुळं बघू आपल्याला भेटला तर वेळ, ही सगळे साईडला सरकले तर आपण बी, मी पण जाईल मध्ये, कारण मला धक्काबुक्की असं जमत नाही आहे आणि असलं धिंगाणा बी मला आवडत नाही. त्यामुळं ते लोक साईडला गेल्यावरच मी जाते. मिस्टरांची इच्छा होती का कसे डान्स करायला मस्त, त्यांना खूप दिवसाचा आनंद होता. मग फ्रेंड्स, माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरची स्माईल आणि जुन्या गर्लफ्रेंडचं ब्रासलेट सापडलं. तर बघा हे गेलेत आता पाण्याखाली, मस्त मजा वाटायली त्यांना. आणि त्यांची अशीच इच्छा होती धबधब्याखाली जाण्याची. आणि ह्यांचं पूर्ण लक्ष जरी ही तर एन्जॉय करायला पण बॅगकडं आहे. एखादं माकड येऊन बॅग घेऊ जाऊ नाही म्हणून आता इकडं बॅग ठेवलेली आहे. ते सारखं तिकडं काय बघतात म्हणून मी पण बघितलं तर बॅग आहे. हे बघा आता मी पण आले हे वरती, रिस्क तर घेतली, ते लोक साईडला सरकलेत म्हणून आले मी पण. आणि बघा वरनं धबधबा पाणी पडत आहे. तर चला म्हणलं आपण पण भिजूया, कधी धाडस केलं नाही पण आज करूया, कसं वाटतंय ते बघूया.
फ्रेंड्स, मी आणलं होतं
मोबाईलला कव्हर, त्याचा फायदा झाला. पाण्यात गेल्यावर आम्ही तसंच हे करता शूटिंग. आणि हे बघा त्यांच्या हातात एका मोबाईल आहे आणि मी पण इकडं उभा राहिलेले आहे. पण मला पण वाटतं मोबाईल खराब होऊ नये म्हणून लावलंय कव्हर.
पण तरी पण जीव खालीवर होतंय मोबाईलसाठी. कारण बघा पाणी किती जोरात आहे आणि पाणी खरंच लागतंय जसं काय कोणी मारायला असं जोरजोरात. मी कधी नव्हतं बघितलं, पहिल्यांदाच बघते आहे. आणि मी आल्यामुळं बाकीचे फॅमिली घेऊन हळूहळू येत आहेत सगळे. का तर चला बाबा, गळ्यात आपल्या ते लायसन आहे तर त्यांना दिसतंय मॅरिड आहेत, त्याच्यामुळं ते पण यायला लागले. कारण बाकीचा गोंधळ बघून कोणीच यायला तयार नव्हतं, पण आम्ही दोघं आल्यामुळं बाकीचे पण फॅमिली यायलेत आहेत. हो काय बघा साईडला उभा आहेत, ते पण आलेत. हळूहळू सगळेच येत आहेत. आम्हाला पण तेवढंच मदत होईल शूटिंग काढायला, फोटो काढायला. त्यामुळं हो का हे बघा लेडीज मॅरिडच आहेत, त्या पण आलेल्या आहेत हे सगळ्या. आणि बाकीचं पलीकडं धांगडधिंगाणा घालायला असंच आपलं ते आलेले आहेत कुठले तर. तर मला तर काय करू पाण्यात तेच समजेना झाले. इतकं लागतंय वरनं पाणी, पण कानात गेलं नाही माझ्या काही, त्यांच्या गेलं कानामध्ये पाणी. आणि तिथं चला म्हणलं आता भिजले तर खरं भिजावं, एन्जॉय तर करावं आल्यासारखं. आता हे फॅमिली दोघं फोटो काढत आहेत, आता त्यांच्याकडंच मी पण पाच मिनिटांनी देते फोटो काढण्यासाठी. आणि मिस्टरांचा आनंद बघा, खूप त्यांना भारी वाटायले आणि मस्त पाण्यामध्ये उड्या मारतेत. आता मी पण साईडला चालले तर इकडं बोगदा आहे, तिथं एक बोगद्याचं ना पलीकडं काय बघायचं होतं मला, तिथं पण एक विहीर आहे म्हणते, असंच पाणी पडतंय तिथं. माझी काय तेवढी उंची नाही आहे ते बघण्यासाठी, पण जाऊन एखादा फोटो तर तिथं काढेल म्हणून हो का गेले. पण तिथं सगळं शेवाळच आहे आणि जे पाणी पडताना थोडं थोडं त्याच्या खाली शिवलिंग ठेवलेलं आहे कोणीतरी, महादेवाच्या पिंडी आहेत. तर बघा हे बोगदा गोल आहे, वरती सगळी झाडे आणि वरच सीतेची न्हाणी आहे. आणि हे बघण्यासाठीच आम्ही आलेलो होतो. पण ते बघून नंतर आधी इथं नवऱ्याची इच्छा होऊ द्या पूर्ण, किती भिजायचे तेवढं त्यांना भिजू द्या, लय दिवसापासून त्यांची इच्छा. आणि मी पण आता पाण्यात, मला काय पाण्यात पोवायला येत नाही, पण हे म्हणतात पोव पोव म्हणून मी पण पाण्यामध्ये शिरले आहे पोहण्यासाठी. पण कधी आपल्याला माहितीच नाही कसं पोवायचं ते पाण्यामध्ये. तर ते म्हणतात असं कर तसं कर, पण मला काय जमत नाही आहे. बघा आता आमचं झालेलं आहे, आता आम्ही वापस चाललो. जाता जाता हे पायरीवरती माकडं दिसलात म्हणून यांना यांनी शेंगदाणे खिशात भरपूर आहेत त्यांच्या, ते देतात.
सगळ्याला द्या.
सगळे हे वाननेरच आहेत आणि छोटे पिल्लं आहे त्याच्यामुळे काय करत नाहीत. हे वरनं बघा पायऱ्यावरून कसं ह्यांना खायचं असं दिसतंय ना, लय तीक्ष्ण नजर आहेत ह्या वाननेरांच्या.
हम्म, त्याला बी द्या. द्या की त्याला बी. ती उतरून येईल इकडून.
हो का बघा हे वाननेर, बघल तिकडं वाननेरच आहेत, माकडंच आहेत सगळीकडं. रामलिंगमध्ये माकडासाठी एकदम प्रसिद्ध ठिकाण आहे हे.
द्या त्याला, ते आलंय.
आणि इथंच आम्ही काय फोटो काढले होते ते धुवायचं साईडला आहे, तिथं मी बघते धुतलेत का नाहीत सिलेक्ट करून.
तर बघा हे वाननेरं कसे शेंगदाणे खातात. त्यांना खूप प्रिय वस्तू आहे शेंगदाणे म्हणजे आणि शेंगा भुईमुगाच्या, ते पण फोडून खातात.
झाले का?
पण आता काही शेंगा उपलब्ध नव्हत्या, पाठीमाग उन्हाळ्यामध्ये घेऊन आलतोत आम्ही.
अजून वरून नाही आले.
आणि हे मस्त बसून खायलेत. आणि हो काही शेंगदाणे देतात त्यांना. त्यांना खूप प्राण्याशी संवाद साधायला आवडतं आणि त्यांना खरंच प्राणी पण काय करत नाही ते प्रत्येक. हे बघा किती वरती आता तुम्हाला मी दाखवते, हे माकडं बसलेत. हे रामलिंगच्या साईडचा एरिया आहे आणि वरती डोंगरावर बघल तेवढे माकडं, बघल तेवढे कमीच आहेत, कारण रामलिंगच प्रसिद्ध आहे.
हो का इथं आहेत माकडं. बरं.
बघा हे वानर आपल्या पिल्लांना घेऊन पाठीवर कसं चाललेलं आहे. आणि हे साईडचा एरिया बघल तिकडं घनदाट जंगल आणि सगळी झाडी आहे. इथं भरपूर डोंगर दऱ्या आहेत, त्यामुळं फिरायला खूप मज्जा येते. आणि हे बघा माकडं कशी नुसते टुनटुन टुनटुन उड्याच मारायला असतात बघल तिकडे. हो काही बघा माकडं आणि लोक हो काही बघा वरती ह्या डोंगरावर किती माकडं आहेत, बघल तिकडं माकडं आहे. तरी माणसं आता यायलेत बघण्यासाठी इथं, त्यामुळं ते लांब पळून जातात. इतर वेळेला आल्यावर तर उन्हाळ्यामध्ये भरपूर माकडं दिसतात.
हम्म.
आता त्यांना पाणी पण झालंय, भरपूर पाऊस पण पडलाय, त्यामुळं आनंदी आहेत. ज्यांना कुणाला माकडं बघण्याची इच्छा असेल त्यांनी नक्की या श्रावण महिन्यामध्ये आता यात्रा चालू झालेली आहे. एक महिना एक आमोशापर्यंत राहते ही, ह्या आमोशा ती त्या आमोशापर्यंत. श्रावण महिन्यात अख्खा दिवस असतो, कधी बी येऊन, पण शक्यतो आलं तर इतर दिवशी यायचं, कारण सोमवारी खूप गर्दी असते. हे बघा लोक यायलेत वरनं, अजूनही आता वाजलेले आहेत पाच, तरी पण लोक येतच आहेत. आणि हे बघा साईडनं माकडंच माकडं आहेत. आणि मला वरती जायला तर भीती वाटते, कारण एखादा माकड येऊन पटदिशीने हे करल हाणल म्हणून चापट, कारण बऱ्याच जणांना हाणताना मी पाहिलेलं आहे, त्यामुळं भीती वाटती. तर बघा हे रामलिंगचं मंदिर आहे. ही साईडची दुकानं वरती त्या साईडला सगळ्या डोंगरामध्ये आहे आणि मध्येच रामलिंग आहे, सगळं साईडनं डोंगर आहे.
लय वरच पळत आले तो
आणि बघा हे काही आता लोक वापस चाललेत आणि वरनं काय येतात. आता हे मी वरती चढायले, काय घेतलेलं नाहीये हातामध्ये, का तर बाबा माकडं हाणेल म्हणून, कारण त्यांना फक्त खायची अपेक्षा असती.
मोठे मोठे चले माकडा.
काय आणलंय का आपण खाण्यासाठी पिशवीत, ते तेवढंच बघतात पिशवीमध्ये, त्यांना दुसरं काही नसतं काम. पण त्यामुळं आपण भेटतो ते आपल्या जीवासाठी भेटतोच. तर चला आता आपण व वापस चाललेलो आहेत हे व खालनं. आता हे माकडं इकडं तिकडं पायऱ्यांवरती कुठेही दिसायलेत, म्हणून माझे मिस्टर शूटिंग घेत चालायलेत.
मग ते वरूनच आहे ना, तुला म्हणते ते डोंगरात तिकडे जावं लागतं तिकडून, तसंच तिकडून जाऊन तो तिकडला धबधबा कडे बघ.
त्यांना चला म्हटलं तुमच्याच हातात मोबाईल देते, मोबाईल पण हातात असलं की ओढून घेतात. तर बघा हो का हे माकड हे लय हाणतात, वाननेरच आहे हे लाल तोंडाचं,
धर हातात मोबाईल धर, सगळे मोबाईल धर.
लाल तोंडाचे खतरनाकच वाननेर असतात.
तर आता पावसाचं पण वातावरण झालेलं आहे थोडंफार या साईडला, त्याच्यामुळं जाऊया.
किती छान करतो आमच्या इकडे.
हो का, हे शेंगदाणे चारतेतच बघा कसं हात धरतेत, कशी रिक्स घेतेत. ह्यांना अजिबात भीती वाटत नाही माकडांची. हे वानरं बघा कसे बसलेत, खातेत. जे छोटे मोठे आहे ते आपल्या पिल्लांना जाऊन देतात तोंडात, तसेच त्यांच्या जबड्यामध्ये ठेवलेलं असतं खायचे पदार्थ.
आले बघा माकड.
तर हे बघा यांचे भांडणं बघा, ते पिल्लूला घेऊन कसं बसले त्याच्या. तर बघा हे डोंगर बघल तिथं माकडंच आहेत. आता वर आपण चाललेलं आहे, तर वर मंदिरचं ती टोक संपलं की माकडंही संपले आहेत, पुढे बी दिसत नाही, सगळं इथंच डोंगराचा एरिया आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. तर असंच तुम्हाला मी नवनवीन पर्यटन स्थळ दाखवल जसं जमेल तसं. तर हे बघा, ज्यांना यायचं आहे धबधबा बघायला त्यांनी नक्की इथे येऊन भेट द्या. हे आहे उस्मानाबाद जिल्ह्यात येडशीपाशी रामलिंग हे गाव.
उडी मारेल. इथं दे, इथं द्यायचा.
आणि इथं कधी पण येऊ शकतात, पण जास्त बघण्यासारखं फक्त पावसाळ्यातच असतं.
अगं एकदा हसा नुसता तो असा
इतर वेळेला पावसाळ्याच्या एवढं काही नसतं, पण श्रावण महिन्यात भरपूर पाहण्यासारखं असतं.
धरी.
घनदाट जंगल, मस्त हिरवेगार.
चालू चालू कर.
आणि इथे एक फळ भेटतं धामणे म्हणून, पण ते कुठंच दिसले नाहीत मला खायला, कारण आता शिक यात्रा चालू झाली त्यामुळं भेटेल ते हळूहळू. इथं कंदमुळे, धामणे असं बरंच काय काय विकायला आलेलं असतं. हे बघा, माकडांना शेंगदाणे दाखवतात आणि माकडं खाण्यासाठी यांच्याकडे पळत येतात. यांना अजिबात भीती वाटत नाहीये. तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला? आणि <clears throat> हे माझ्या माहेरामधलं रामलिंग एक पर्यटन स्थळ आहे. इथं पण भरपूर लोक बाहेर गावावरून येतात भेट घेण्यासाठी. खास रामाने बाण मारलेला आहे म्हणून हे काय नेमकं आहे बघण्यासाठी. तर तुम्ही पण नक्की या. आणि हो का, आम्ही चाललो तो आहे वापस. हो का, सगळे भिजलेले कपडे आहेत, कोरडे कपडे पण आणले नाहीत. नक्की आवडला तर सांगा व्हिडिओ, जसं जमल तसंच केलेलं आहे चॅनलच्या नावाप्रमाणे. तर बघा, हे हे पण भिजलेले आहे, मी पण आहे. मस्त थंडी, अजिबात शिंका नाहीत काय नाहीत. इथे भिजल्यामुळं मला काही प्रॉब्लेम झालेला नाही. आणि हे ह्यांना आश्चर्य वाटायला की मला आजपर्यंत आत्ता पण एक पण कशी शिंक नाही, मी एवढी भिजले तरी. नाहीतर घरी थोडा पाण्यात हात घातला की शिंका लगी चालूच. पण इथं आल्यावर मग हे देवस्थान आहे म्हणून होत नाही का काय मला पण माहीत नाही. पण आता बघणाऱ्याला तर तसंच वाटतंय की घरी बाबा हिला थंडीच्या दिवसात पावसाळ्यात हात घातला तर त्रास.